नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे सत्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे आठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.